सोलापूर रेल्वे स्थानकावर पक्षांची तस्करी रोखण्यासाठी वन्यजीवप्रेमी व शिकाऱ्यांमध्ये रंगला थरार. तित्तर पक्ष्यांची करत होते तस्करी. दुपारी मुंबईहून विशाखापट्टणमला जाणारी गाडी सोलापूर रेल्वे स्थानकावर उभी होती. नाग फाउंडेशनचे सिद्धेश्वर मिसालेलू हे काही कामानिमित्त सोलापूर रेल्वे स्थानकावर गेले असता त्यांना काही इसम संशयरित्या फिरत असताना त्यांनी पाहिले. त्यांच्या जवळ पिंजरे होते व एका पिंजऱ्यात काही राखी तित्तर पक्षी होते. या पक्ष्यांना पाळण्यास, वाहतूक करण्यास सक्त मनाई आहे. हे पाहून सिद्धेश्वर या त्यांनी शिकाऱ्यांजवळ विचारणा करताच आम्ही पक्षी पाळणारे लोक आहोत असे उत्तर दिले. ते 8 ते 10 जण होते, त्यात महिलाही होत्या. सिद्धेश्वर यांनी ही घटना सोलापूरचे वन्यजीव अभ्यासक राहुल शिंदे यांना कळविली. हे ऐकताच शिंदे यांनी संभावित धोका ओळखून सिद्धेश्वर यांच्या मदतीला नाग फाउंडेशनच्या विनोद गायकवाड व मंगेश शिंदे यांना पाठवले व त्वरित मदतीसाठी पोलिसांना कळविण्यास सांगितले. सिद्धेश्वर यांनी बाकीचे सदस्य पोहोचेपर्यंत त्यांनी त्या शिकाऱ्यांकडून पक्षी असलेला पिंजरा हस्तगत केला. हे बघताच त्या शिकाऱ्यांना गयावया करण्यास सुरुवात केली. शिवाय पैसेही देण्याचा प्रयत्न केला, परंतु सिद्धेश्वर यांनी त्यांचे काही न ऐकता RPF पोलिसांना कळवले. हे पाहून अजून दोघे तिघे रेल्वेतून बाहेर येऊन सिद्धेश्वर यांना धक्काबुक्की करत ढकलून पळून गेले. तितक्यात तेथे आलेले पोलीस व नाग फाउंडेशनच्या अन्य सदस्यांनी त्यांचा पाठलाग करून पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु शिकारी तोपर्यंत फलाट क्रमांक 1 वरून 3 वर गेले होते. त्यांच्याकडे 3 ते 4 प्रकारचे पिंजरे व जाळ्या होत्या. त्या सर्वांनी विजापूरकडे जाणाऱ्या गाडीत धाव घेतली. शोध घेण्याचा प्रयत्न केला असता त्याचप्रमाणे पोहोचण्याआधीच गाडी हलली. ही घटना वन विभागाला कळविण्यात आली. वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल होईपर्यंत काही काळ पक्षी व पिंजऱ्याला पोलिसांकडे ठेवण्यात आले. नंतर या पक्ष्यांना विभागाच्या ताब्यात नेऊन त्यांना मुक्तता करण्यात आली. या थरारक घटनेमुळे आपल्या जीवाची पर्वा न करता त्या पक्ष्यांची सुटका करणाऱ्या या धाडसी नाग फाउंडेशनच्या वन्यजीव प्रेमीचे सर्वत्र कौतुक होत आहे. तित्तरसारख्या पक्ष्यांची शिकार वाढली असून शिकारीचे लोण आता एका गावाहून दुसऱ्या गावात रेल्वेद्वारे सहजरित्या पोहोचत आहे. तित्तर हा पक्षी वन्यजीव अधिनियम 1972 सुधारणा 2022 अंतर्गत अनुसूची 2 मध्ये असल्याने त्याची शिकार करणे, तस्करी करणे, जवळ बाळगणे यास बंदी असून असे दंडाची व शिक्षेची तरतूद आहे. शिवाय एखादा विषारी साप अथवा प्राणी अवैध वाहतुकीदरम्यान सुटल्यास मोठा अनर्थ घडू शकतो. अशी अवैध वाहतूक रोखण्याकरिता रेल्वे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे. वन्यजीव अभ्यासक राहुल शिंदे, नाग फाउंडेशन. गेल्या काही महिन्यापूर्वी सोलापूर रेल्वे स्थानकावर सापाची अवैधरित्या होणारी वाहतूक थांबवून आमच्या टीमच्या सदस्यांनी डुरक्या घोणस साप हस्तगत केला होता. तेव्हा रेल्वे स्थानकावर कन्व्हेअर बेल्ट स्कॅनर मशीनची मागणी आमच्या संस्थेकडून करण्यात आली, परंतु त्याची दखल न घेतल्याने सापाची, पक्षाची व वन्यजीवांची रेल्वेतून अवैध वाहतूक नित्याचीच झाली आहे. असे रेल्वे प्रशासनाने यावर गांभीर्याने विचार करून तात्काळ कारवाई केली पाहिजे. विनोद गायकवाड, उपाध्यक्ष, नाग फाउंडेशन.